माजी उपायुक्त डॉक्टर भाऊसाहेब कोळेकर यांना कुची गणातून निवडणूक लढवण्याची जनतेची उत्कट मागणी. मदतीचा दीपस्तंभ सत्तेच्या माध्यमातून व्यापक क्रांतीसाठी सज्ज. कर्मभूमी मुंबई असली तरी मायभूमीशी जुळलेली नाळ कधीही तुटत नाही, याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माजी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे उपायुक्त डॉक्टर भाऊसाहेब कोळेकर. मुंबई महानगरीत आपल्या प्रशासकीय कर्तृत्वाचा ठसा उमटवूनही आपल्या तालुक्याला आणि विशेषतः कुची गणातील गोरगरीब कष्टकरी जनतेला त्यांनी कधीच विसरले नाहीत. त्यांच्या याच निरपेक्ष सेवावृत्तीमुळे आणि अलौकिक दातृत्वामुळे आता सर्वसामान्य जनतेने डॉक्टर कोळेकर साहेबांना जिल्हा परिषद निवडणुकीच्या आखाड्यात उतरवण्याची भावनिक मागणी केली आहे. स्नेहाचा झरा आणि मदतीचा महामेरू. डॉक्टर भाऊसाहेब कोळेकर यांच्या कार्याची गाथा केवळ शब्दात व्यक्त करणं कठीण आहे. त्यांची ओळख म्हणजे केवळ एक प्रशासकीय अधिकारी नाही, तर गोरगरिबांच्या जीवनातील अंधार दूर करणारा मदतीचा दीपस्तंभ आहे. गरजूंच्या हाकेला ओ देऊन अनेक कुटुंबांच्या जीवनात त्यांनी क्रांतीची पहाट फुलवली आहे. त्यांचे मन हे मायेने ओथंबलेले, स्वभावाने शांत आणि प्रेमळ आहेत. याच दिलदार नेतृत्वाने तालुक्याला वेळोवेळी मदतीचा हात दिला, ज्यामुळे अनेकांच्या आयुष्यात सुखाचा मळा बहरला. उदात्त समाजकार्याचा ध्रुवतारा. दुष्काळात जीवनदान. जत तालुक्यात भीषण दुष्काळ असताना त्यांनी स्वखर्चातून चारा छावणी सुरू करून अनेक मुक्या जीवांचे प्राण वाचवले. त्यांचे हे कार्य केवळ मदत नव्हे, तर माणुसकीचा महामेरू ठरले. संकटात आधार. जळीतग्रस्त कुटुंबांना तत्परतेने मदत करून त्यांनी त्यांच्या आयुष्यात पुन्हा आशेचा किरण आणला. बेरोजगारांना दिशा. बेरोजगारांना काम मिळवून देण्यासाठी त्यांनी रोजगार मेळावे भरवले आणि अनेकांच्या हाताला काम दिले. स्वतःला झोकून देऊन त्यांनी समाजकार्याला वाहून घेतलं आहे. याचमुळे ते जनतेला केवळ उपायुक्त नव्हे, तर आपले माणूस आणि मायेचा आधारवड वाटतात. जिल्हा परिषदेच्या रणांगणात क्रांतीचे पाऊल. जनतेच्या मनात डॉक्टर कोळेकर साहेबांबद्दल असलेला हा अपार विश्वासच आज एका मोठ्या मागणीत परावर्तित झाला आहे. ज्याने आम्हाला जगण्याची नवी दिशा दिली, तोच नेता आता आमच्यासाठी सत्तेच्या माध्यमातून अधिक व्यापक काम करू शकतो, अशी भावना कुची गणातील घराघरातून ऐकू येत आहे. त्यांच्या प्रशासकीय अनुभवाचा आणि दातृत्वाचा वसा घेऊन डॉक्टर भाऊसाहेब कोळेकर यांनी कुची गणातून जिल्हा परिषद निवडणूक लढवावी, अशी जनतेची उत्कट इच्छा आहे. हा केवळ निवडणुकीचा आग्रह नाही, तर सेवाव्रताचे तेज स्थानिक राजकारणात यावे आणि जनसेवेचा ध्रुवतारा कुची गणाचे भविष्य उजळवावा यासाठी केलेला हा भावनिक आणि नैतिक एल्गार आहे. डॉक्टर कोळेकर साहेब या जनभावनेचा आदर करून लवकरच आपले मत स्पष्ट करतील, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. जनसेवेसाठी आयुष्य वेचलेल्या या आपल्या माणसाला आता राजकीय व्यासपीठावर पाहण्यासाठी जनता आतुर झाली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.